सर्वांनी स्क्रीन आहे, त्यामुळे पुढे येण्याचा प्रयत्न करू नका.
नागरिकांना विनंती आहे की अफाट गर्दी आहे, प्रचंड प्रेम याच्यामध्ये आपण अखेरचा निरोप या ठिकाणी दादांना दिलेला आहे. आपण जेथे आहात.
आपली शिस्त, आपला संयम, आदरणीय दादांकडून घेतलेले आपण हे गुण, आपल्या सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे, शांतता आणि शिस्त पाळूया. मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा. शांततेत आपण उभं राहावं, सगळ्यांना नम्र विनंती आहे. ही अखेरची मानवंदना, आपल्या लाडक्या नेत्याला अखेरची सलामी आपण सर्वांनी दिलेली आहे. जिथे आहात तिथे जागेवरूनच आपण अंत्यदर्शन घेऊन मागच्या गेटने मागच्या गेटने हळूहळू बाहेर पडणार आहात. माझी विनंती आहे, पुढे येण्याचा प्रयत्न प्लीज आपण करू नका. सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे.
रक्षातो कमुतत्मना नस्यनो देशनमेव शुकमेनाः प्रप्रदातारन्तार्घ ऊर्जन्न देहि द्विपदे चतुःपदे.
पुढच्या बाजूला येण्याचा प्रयत्न कृपया कुणी करू नका. सगळ्यांना नम्र विनंती आहे. मागच्या बाजूला
शुकोन्द्रे हे पाहि शृणु गिरः रक्षातो कमुतत्मना.
मागच्या बाजूला गेट आहे, त्या मागच्याच बाजूने हळूहळू आपण बाहेर पडूया.
महाराष्ट्राचा एकच वादा, महाराष्ट्राचा एकच वादा, अमर रहे, अमर रहे.
परत या, परत या, परत या, परत या. अमर रहे, अमर रहे.